तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा शहरातील क्रीडा प्राधिकरण अंतर्गत असलेल्या क्रीडांगण संदर्भातील समस्या तातडीने दूर करण्यात याव्या, अशी मागणी परिसरातील खेळाडू व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकांनी मोताळा तहसीलदार हेमंत पाटील यांना शुक्रवारी बावीस ऑगस्ट रोजी दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. येथील क्रीडांगणावर अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे खेळाडू व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवक युवतींना नियमित सराव करण्यात अडचणी येत आहेत. येथील धावपट्टीवर गवत वाढले आहे. मैदानासमोर झाडे झुडपे व गवत वाढल्याने अपघाताची शक्यता बळावली आहे. तसेच या मैदानाची साफसफाई व देखभाल नियमित होत नाही. मैदानात शौचालय व स्वच्छतेची सुविधा अपुरी व निकृष्ट असून लाईटची व्यवस्था सुद्धा नाही. पावसाळ्यात पाणी साचल्याने सराव करता येत नाही. जबाबदार अधिकारी, क्रीडा प्राधिकरणाचे प्रतिनिधी नियमित हजर राहत नसल्याने या समस्यांकडे वेळेवर लक्ष दिले जात नाही. यासह विविध अडचणींचा समावेश दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. शहरातील या क्रीडांगणाची दुरुस्ती, देखभाल, सुविधा उभारणी व प्रशासनिक नियंत्रणासाठी संबंधित यंत्रणेला योग्य आदेश द्यावे, अशी मागणी दीपक घाटे, अमोल देशमुख, शरद देशमुख, सागर सुरडकर, ओम चोपडे, दीपक जाधव, संकेत जवरे, योगेश देशमुख मापारी यांच्यासह शहरातील खेळाडूंनी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.